राजकारणामध्ये जो गॉडफादर असतो तो कळसूत्री भवऱ्यांसारखं या त्या पक्षातल्या मुख्यमंत्री पदाची इच्छा बाळगणाऱ्या नेत्यांना खेळवत असतो. तसंच शरद पवार आज खेळवायला लागलेले आहेत. आता आपण फक्त शिवसेनेपुरतं बोलायचं म्हणजे उद्धव ठाकरे यांना पुन्हा ते मुख्यमंत्रीपदी बसवणार का, किंवा एकनाथ शिंदे यांचा त्यांनी त्या अर्थाने काय विचार करून ठेवलेला आहे. आता हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी असलेली गाढ मैत्री, ते नातं वेगळं आणि राजकारण वेगळं असं म्हणत शरद पवारांनी नेहमीच आपला वकूफ राजकारणावर ठेवलेला आहे. विचारधारा वेगळी तरी देखील उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदी बसवणं ही एक राजकीय अपरिहार्यता होती की भारतीय जनता पार्टीला धडा शिकवायचा होता. याच्याबद्दल देखील संभ्रम ठेवून शरद पवारांनी दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं होतं. आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा असा आग्रह उद्धव ठाकरे यांनी धरलेला असताना शरद पवार असं म्हणत आहेत की आता प्रत्यक्ष निवडणुका तर होऊ द्या आणि ज्याच्या ज्या पक्षाचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री असाही काही निर्णय होऊ शकतो असं त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे. दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या चर्चेसंबंधी किंवा राज्यातल्या अनेक समस्यांविषयी चर्चा करत असताना बंद दाराआड ते बोललेले आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी. आता शरद पवार हे आपला जादुई हात कशा पद्धतीने आता फिरवणार, विशेषतः या शिवसेनेच्या मुख्यमंत्री पदाविषयी काय अधिक होऊ शकतं आणि उद्धव ठाकरे सरस की एकनाथ शिंदे सरस हे येणारा काळ म्हणजे निवडणुकीनंतरचा निकाल हे सगळं सांगणार आहे. आणि या दोघांशिवाय अजून तिसराच कोणी येऊ शकतो हे देखील तितकंच खरं आहे. तर आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या संभाव्य मुख्यमंत्री पदाबाबत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, आता चाराचे सहा पक्ष झालेले आहेत. आता या सहा पक्षांमध्ये लढत आहे. बाकी तिसऱ्या आघाडीतले पक्ष अजून वेगळे, म्हणजे दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस.
आता मुख्य कळीचा मुद्दा जो ठरतोय की मुख्यमंत्री कुणाच, अर्थातच जर महायुतीला जागा जास्त मिळाल्या एकशे पंचेचाळीस पेक्षा जास्त तर त्यांचा मुख्यमंत्री होईल किंवा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होऊ शकतो. आता सर्वे आपापल्या पद्धतीने वेगवेगळे सांगत आहेत. आता सी वोटर चा जो सर्वे आहे त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री म्हणून लोकप्रियता वाढलेली आहे. म्हणजे अत्यंत समाधानी आणि समाधानी अशा कॅटेगरीमध्ये एकनाथ शिंदे यांना जास्त गुण मिळालेले आहेत. ते अगदी तीस टक्क्यांच्या वर एवढे गुण त्यांना मिळालेले आहेत. त्याच्यामुळे धडकी कुणाला भरलेली असणार, ती आता भारतीय जनता पार्टीच्या अर्थात देवेंद्र फडणवीस यांना भरलेली असणार, तो भाग वेगळा. आता उद्धव ठाकरे यांना देखील मुख्यमंत्री पुन्हा व्हायचंय. ते का व्हायचंय की या पन्नास खोके एकदम ओके अशी ज्यांच्या विरुद्ध ते आग ओकत आहेत अजूनही, त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्या समर्थक आमदारांना धडा शिकवायचा निर्धार हा उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. आता ही जी गद्दारीची जी भाषा आहे ती गद्दारीची भाषा आता ती वापरून वापरून आता त्याची धार जी आहे ती बोथट झालेली आहे असं लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. आता शिवसेनेच्या शाखा म्हणजे कोणत्या शाखेमध्ये किती गर्दी काय वगैरे हे सगळ्या गोष्टी पाहिल्या जात आहेत. म्हणजे जे ग्राउंड लेवलचे जे शिवसैनिक आहेत, म्हणजे कोणता झेंडा घेऊ आती अशा संभ्रमावस्थेत ते होते, परंतु आपल्याला कुठेही जाता येतं येतं आणि सहजगत्या जाता येईल अशा वाटा त्यांना तेवढ्या रिकाम्या सापडलेल्या आहेत. त्याचं कारण काय की शिवसेनेची एक भावनिक नाळ आहे, एकमेकाच्या प्रती असलेला त्यांचा स्नेह तो अजून काही पूर्णपणे तुटलेला नाही अशी वस्तुस्थिती आहे. आता ज्या वेळेला या गद्दारांनी गद्दारी केली म्हणून त्यांना धडा शिकवायला पाहिजे अशी शिवसेना म्हणजे आता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या काळामधली जी कडवी शिवसेना, त्यावेळेला जी गद्दाराला जी धडा शिकवण्याची पद्धत होती, अगदी ठाणे जिल्ह्यामध्ये महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये होपकर करण्यात आला होता, म्हणजे एक हत्या झाली होती. त्या त्यापासूनच अनेक उदाहरणं त्याच्यामध्ये राडा करत किंवा कायदा हातात घेऊन धडा शिकवणं हे सगळे प्रकार घडलेले होते. मग दो ज्या वेळेला एकनाथ शिंदे यांनी बंड केलं दोन अडीच वर्षापूर्वी, त्यावेळेला त्यांना केंद्रीय गृह खात्याने सुरक्षा पथक तैनात करून दिलं होतं त्यांच्या घराजवळ, इकडे तिकडे सगळीकडे. त्याचं कारण की कोणत्या प्रकारचा उद्रेक होईल आणि या आमदारांच्या कुटुंबांना, त्यांना स्वतःला कोणती शारीरिक इजा पोहोचू शकते याचा काही अंदाज करता येणार नाही आणि ती शक्यता लक्षात घेऊन ते संरक्षण देण्यात आलं होतं. प्रत्यक्षात झालं काय? प्रत्यक्षात काहीच झालं नाही. शब्दरूपाने आग अजूनही ओकली जाते. मग आता कोरोना काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी माझे कुटुंब माझी जबाबदारी, फेसबुक लाईव्ह याच्या माध्यमातून जे बालंट जे आलं होतं पूर्ण मानवी जीवनावर महाराष्ट्राच्या, सगळीकडेच ते आलं होतं जागतिक पातळीवर, पण महाराष्ट्रापुरता आपण बोलतोय. तर उद्धव ठाकरे यांनी अतिशय सहृदयतेने हे काम त्यांनी चोखपणे बजावलं. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची यांच्या मनामध्ये देखील संभ्रम निर्माण झाला, आपण उद्धव ठाकरेंचं कौतुक करायचं की काय करायचं असं त्यांना वाटत होतं. मग जागतिक आरोग्य संघटनेपासून तर अनेक संस्थांनी उद्धव ठाकरे यांचं कौतुक केलं. मग उद्धव ठाकरे यांनी इतकं मोठं संकट काळामध्ये आपलं काम केलेलं आहे. भलं ते म्हणलेले की मला मुख्यमंत्री म्हणून काही अनुभव नाही, मला प्रशासनिक अनुभव नाही आणि मला हे उगीच माझ्या ताब्यात आलेलं आहे, मला ते मुख्यमंत्री पद स्वीकारावं लागलेलं आहे, असं ते स्वतः बोलत जरी असले तरी त्यावेळेला त्यांचा वकूब जो आहे तो दुसऱ्या अर्थाने, म्हणजे उद्धव ठाकरे हे यांचं नेतृत्व फार चांगलं आहे, ते महाराष्ट्राला एक वेगळ्या वळणावर आणून ठेवू शकतात असा एक विश्वास त्यांनी तो दिला होता आणि त्यांची ती मुख्यमंत्री म्हणून त्यावेळची लोकप्रियता ही नाकारता येणार नाही. मग आता सी वोटरचं जसं मी म्हटलं तसं सकाळ माध्यम समूहाने एक सर्वे केला होता, म्हणजे अगदी अडीच तीन महिन्यापूर्वी. त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांना तेवीस तेवीस टक्के पसंती दिली होती आणि एकनाथ शिंदे यांना काहीतरी तीन चार टक्के एवढी पसंती मुख्यमंत्री म्हणून देण्यात आली होती. आता उद्धव ठाकरे यांचा आत्मविश्वास जो आहे, त्यांचा जो निर्धार आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी बरोबर आता जायचं नाही, धडा शिकवायचा, कमळाबाईला धडा शिकवायचा, गाडायचं वगैरे, त्यांची जी भाषा आहे ती भाषा अतिशय टोकाची भाषा आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना ज्या पद्धतीने वश केलं, फोडलं, त्यामुळं तू एक तर तू राहशील नाही तर मी राहशील अशा पद्धतीचं त्यांची जी तिडीक आहे ती काही थांबायला तयार नाही. आणि त्या तिडीक ती तिडीक डोक्यात ठेवूनच त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये जो प्रचार प्रसार केला, भाषणं गाजवले, मैदान गाजवलं त्यांनी. मधल्या काळामध्ये जेवढे दसरा दोन दसरा मेळावा झाले आणि अनेक सभा झाल्या, पदाधिकाऱ्यांचे मेळावे झाले, त्या त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचं एकदम जबरदस्त असं भाषण सगळीकडं झालेलं आहे. अजून देखील ते जबरदस्त बोलतात.
तर त्या त्यामुळं आता विधानसभा निवडणूक लढत असताना म्हणजे जो लोकसभा निवडणूक ही तर प्रतिष्ठेची होतीच, परंतु आता खरी जी शक्तीपणाला लावली पाहिजे ती ही निवडणूक जिंकण्यासाठी, आणि नुसतं जिंकण्यासाठी नाही तर मुख्यमंत्रीपद उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळावं म्हणून उद्धव ठाकरे हे प्रयत्न करत आहेत. दिल्लीला ते तीन दिवस मुक्कामाला होते, मग ते सगळ्या पक्षाच्या नेत्यांना भेटले, राहुल गांधी, सोनिया गांधी या सगळ्यांना भेटले. तसंच त्यांनी एक अजून एक भेट जी ज्याची चर्चा झाली ती म्हणजे राज्यसभेचे सभापती जगदीश धनखड यांना देखील ते भेटले. मग त्या आप मला मुख्यमंत्री पद किंवा माझा जर चेहरा घोषित केला तर ही जी निवडणूक आहे ही अतिशय अटीतटीची होईल, संघर्षाची होईल आणि महाविकास आघाडीला विजय मिळवणं सोपं होईल. कारण की मुळातच ज्या वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये हे वेगवेगळ्या विचारधारांचं आपण सरकार बसवलं, ते सरकार दिलं, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कूटनीतीमुळे ते सरकार कोसळलं आणि एकनाथ शिंदे यांनी जे जे काही त्या अर्थाने पलायन केलं, यशस्वी पलायन केलं, त्यांनी जो काही उठाव, बंड, गद्दारी जे काय म्हणायचं ते म्हणा, त्यांनी ते केलं आणि त्यामुळं सहानुभूती आपल्याला मिळालेली आहे. आणि केवळ मी भारतीय जनता पार्टीला गृहमंत्री अमित शहा यांना धडा शिकवायचा, त्यांनी दिलेला शब्द मोडलेला आहे. मातोश्रीवरच्या बंद खोलीमध्ये जो मुख्यमंत्री पदाचा सत्तेचा समसमान वाटप करण्याचा जो काही शब्द दिला होता तो मोडला, म्हणून मी तुमच्या बरोबर आलो आणि माझ्यामुळे म्हण आपण काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सरकारमध्ये येण्याची संधी मिळालेली होती, याचा विसर पडू देऊ नये असं थोडक्यात ते सांगणं, आजही तेच सांगणं आहे. आता कोल्हापूर सांगलीमध्ये राहुल गांधी स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या शुभ अनावरण प्रसंगी आले, तिथं शरद पवार होते त्या व्यासपीठावर, मात्र उद्धव ठाकरे हे उपस्थित नव्हते. आता मुळात त्यांचं पत्रिकेतच नाव नव्हतं. मग आता हे विश्वजित कदम हे भेटले होते त्यांना दिल्लीला जाऊन, मग त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली की आता सांगलीवरून जो काही वाद झाला होता तो आता मिटलेला आहे असं सगळं ते दिसत होतं, परंतु ते काही आता तो पूर्ण मिटलेला आहे असं नाही. म्हणजे उद्धव ठाकरे यांची गैरहजेरी ही आता शरद पवार आणि काँग्रेसवर ही एक दबाव तंत्र तर नाही ना, अशी देखील चर्चा होते. आता एकीकडे अशी त्यांची आणि दोन्ही आता शरद पवारांनी सांगून टाकलं की ज्या वेळेला निवडणूक निवडणुका होतील त्यावेळेला बघू, तेच काँग्रेसनी री ओढलेली आहे त्याच्या आधी. आणि म्हणून मुंबईला जो पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला त्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये एक संयोजक पक्ष म्हणून आघाडीतला म्हणून शिवसेनेने ती प्रथा मोडली आणि मुख्य भाषण जे असतं ते ती जी परंपरा आहे व्यासपीठाची ती मोडून उद्धव ठाकरे यांनी सुरुवातीलाच भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं की मुख्य नाना पटोले, शरद पवार तुम्ही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करा, मी त्याला इथेच पाठिंबा देतो, मला काय मुख्यमंत्री होण्याची हौस नाही वगैरे अशा शब्दामध्ये त्यांनी कात्रीत पकडण्याचा तो प्रयत्न केला होता. नाना पटोले यांनी तो टोलून लावला होता त्यावेळी. हे सगळं झालेलं म्हणजे एकीकडे उद्धव ठाकरे यांची जी इच्छा आहे आणि त्यांचा जो निर्धार आहे तो अशा पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये तो असा घुटमळतोय, त्याच्यावर प्रश्नचिन्ह स्वतः शरद पवारांनी काल बोलून ते अजून मोठं केलेलं आहे. आता इकडे एकनाथ शिंदेचं काय आहे? एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता वाढलेली आहे, ग्राउंड लेवलचे ते का ग्राउंड लेवलचा माणूस आहे, हाडाचा कार्यकर्ता आहे, सर्वसामान्यांचा प्रतिनिधी आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे असा घोषा लावत त्यांनी अडीच वर्षापासून आपलं सरकार सांभाळलेलं आहे. योजनांचा तर वर्षाव केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता भारतीय जनता पार्टीचं जे अंतर्गत राजकारण त्याच्यामध्ये अमित शहा यांची, देवेंद्र फडणवीस यांचे पंख छाटले पाहिजेत या दृष्टीने फिरणारी नीती, आणि मग त्या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या गळ्यात पडलेली ती माळ मुख्यमंत्री पदाची. आता बघा, एकनाथ शिंदे हे आपण राजकारणामध्ये जसं म्हणतो की जायंट किलर, तसे एकनाथ शिंदे हे सायलेंट किलर आहेत बघा. त्यांनी काय केलं की त्यांनी उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध बंड इथे यशस्वी केलं, परंतु त्यासाठी जो उद्धव ठाकरेंना दिलेला शब्द अमित शहा यांनी पाळला नव्हता, परंतु तो शब्द एकनाथ शिंदे यांनी तो तिथून वधून घेतला होता दिल्लीवरून. हे देवेंद्र फडणवीस यांना माहीत देखील नसावं असं वाटतंय, कारण की ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांना असं सांगावं लागलं की मुख्यमंत्री म्हणून आता एकनाथ शिंदे हे शपथ घेतील, त्याच वेळेला त्यांना ते सांगण्यात आलं आणि त्यांचा त्यावेळेला त्यांची जी देहबोली होती, चेहऱ्यावरचे हावभाव जे होते देवेंद्र फडणवीस, हे अगदी बघण्यासारखं. मग ते जे पी नड्डा यांनी बाहेरून ट्विट केलं, त्यांना सांगितलं उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही सामील व्हा. सांगायचा हे उद्देश असा आहे की एकनाथ शिंदे यांनी आधीच अमित शहा यांच्याशी सगळं डील केलं होतं. लोटस ऑपरेशन तुम्हाला जर सक्सेसफुल करायचंय माझ्या बाबतीत, शिवसेनेच्या बाबतीत, तर तुम्ही मला मुख्यमंत्री करा असंही त्यांनी बोललेलं असणार आहे. आणि मग अमित शहा यांनी देखील काय केलंय की भाजपच्या रणनीतीचा भाग, एक राजकीय नीती म्हणून, कूटनीती म्हणून, की उद्धव ठाकरे एकीकडे प्रचार प्रसार असा करत आहेत आणि त्यांनी आपल्या तो आपली दात आपले दात पाडून त्यांनी शरद पवार आणि काँग्रेसला घेऊन सरकार बनवलं, म्हणून आता ते ज्या कारणाहून बनवलं ते कारण जे सांगत आहेत की शब्द पाळला नाही, तर मग आता मुख्य एकनाथ एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करायचं आणि आपण अशा पद्धतीने तो शब्द पाळलेला आहे, हे सर्वसामान्यांना जनतेला दाखवून द्यायचं आणि भारतीय जनता पार्टीची प्रतिमा उजळ ठेवायची. ती उजळ ठेवत असताना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व हे एकनाथ शिंदेच पाळत आहेत, म्हणून आम्ही त्यांना ही साथ देतोय, असं ते आवरण त्याला टाकण्यात आलं. मग आता एकनाथ शिंदे यांनी ज्या वेळेला उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध उठाव केला, बंड केलं, त्यावेळेला त्यांनी जे काही कारणं दिलेले आहेत त्या कारणामध्ये त्यांनी विशेषतः की मी नगर विकास खातं माझ्याकडे होतं, त्या खात्याच्या सगळ्या फायली परस्पर ठाकरे कुटुंबच बघायचं, मी मंत्रालयामध्ये गेल्यानंतर मला कळायचं की ही फाईल हललेली आहे वगैरे वगैरे, ते असं इथपासून अनेक पद्धतीने मग भेटीगाठी असतील, अमुक असतील, तमुक असतील, कधी भेटायचं नाही, हे सगळं तुम्ही करत होता. म्हणजे मंत्री असेल, आमदार असेल यांना तुम्ही भेटत नव्हता, तुम्ही घरी बसून सगळं मंत्रालय सांभाळत होता, म्हणजे तो कारभार हाकत होता आणि तुम्ही ते पट्टा गळ्यात पट्टा घालण्याचं नाटक करत होता. आणि ज्या वेळेला मी मुख्यमंत्री झालो तो पट्टा निघाला कस काय, असा प्रश्न वारंवार वारंवार एकनाथ शिंदे यांनी विचारलेला. प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे, काय चर्चा आहे, तर ती अजून वेगळी आहे. म्हणजे आता हे कसं आहे की राजकारणाच्या पडद्याआड नेमकं काय घडत असतं हे काही सर्वसामान्यांना कळत नसतं. मग चर्चा होत असते की उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री होण्याची इच्छा नव्हती, मग त्यांना तर एकनाथ शिंदे यांनाच करायचं होतं, परंतु ऐन वेळेला ज्या वेळे ज्या वेळेला महाविकास आघाडीची बैठक झाली की आता मुख्यमंत्री कुणाला करायचं, मग जर एकनाथ शिंदे यांना करायचं तर मग अजित पवार किंवा मोठमोठे जे काँग्रेसमधले किंवा राष्ट्रवादीमधले जे नेते ते एकनाथ शिंदेचं नेतृत्व स्वीकारतील का, मग काय केलं पाहिजे, मग उद्धव ठाकरे हेच त्याला उत्तर आहे. आणि शरद पवारांनी तो हात उद्धव ठाकरेंचा धरून तो उंचावला त्या बैठकीमध्ये आणि ते मुख्यमंत्री पदी ते बसले, असं ते झालेलं आहे. दुसरीकडे शरद पवार बघा, म्हणजे शरद पवारांचा अंदाज जो लागत नाही म्हणतात, त्यांनी लोक माझा सांगतीमध्ये उद्धव ठाकरेंचं काही प्रमाणात कौतुकही केलं आणि टीका पण केली की घरी बसायचे वगैरे, असं त्यांनी ते त्याच्यामध्ये नमूद केलं नाही. आता अलीकडच्या काळामध्ये त्यांचं एक वक्तव्य असं आहे की उद्धव ठाकरे आणि एकनाथ उद्धव ठाकरेंनी त्यांच्या अंतर्गत बैठकीमध्ये एकनाथ शिंदेंना काय शब्द दिला होता तो मला काही त्यावेळेला माहिती नव्हता, असं ते वक्तव्य त्यांनी केलं. मग हे सगळं संभ्रमात टाकणार आहे. मग आता प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे यांना लोकसभा निवडणुकीमध्ये जे त्या स्ट्राईक रेटचा जर संबंध म्हणजे त्याचं जर आपण त्याचं जर गणित पाहिलं तर एकनाथ शिंदे यांनी लढवलेल्या जागा आणि निवडून आलेले खासदार, आणलेले खासदार आणि तेवीस जागा लढवून देखील नऊ खासदार यांना उद्धव ठाकरे यांना निवडून आणता आलेले आहेत. आता विधानसभेची निवडणूक ही अनेक अर्थानं वेगवेगळी आहे. त्याच्यामध्ये जे वेगवेगळे मुद्दे म्हणजे संविधान बचाव वगैरे हे सगळं फेक नॅरेटिव्ह वगैरे अशी जी टीका केली जाते भारतीय जनता पार्टीकडून, ते मुद्दे, नरेंद्र मोदी, हिंदुत्व, राम मंदिर, समान नागरिक कायदा, हे सगळे आता विधानसभा निवडणुकीमध्ये ते मुद्दे नाहीत. आणि मग त्यावेळेला उद्धव ठाकरे यांना त्यांचा तो फायदा झाला. एकूण शिवसेना म्हणून म्हणजे ही फाटाफूट होण्याच्या आधी म्हणून जी काही शिवसेनेची मतांची जी काही एकूण टक्केवारी त्यांना मिळालेल्या मताची शिवसेनेला, त्याच्यापैकी दुप्पट म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा जवळपास दीडपट टक्केवारी म्हणजे तेरा चौदा टक्के ही एकनाथ शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये मिळवली असं म्हटलेलं आहे. मग आता आता विधानसभा निवडणुकीमध्ये काय होईल? मग आता उद्धव एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीने आपले आमदार पळवले, सुरत, गुवाहाटी, गोवा वगैरे ते सगळं करत करत त्यांना आता भरपूर निधी पुरवलेला आहे. पाहिजे ज्यांना मंत्रीपद देण्यात आलेलं नाही त्यांना किती किती हजार कोटींचे कामं दिलेले आहेत, कुणी कुणी काय बंगले बांधले, कितव्या मजल्यावर बांगले बांधलेले आहेत, काय फ्लॅट घेतले वगैरे, याची सगळी चर्चा राजरोज दिवसा ढवळ्या सुरू आहे. ते म्हणजे त्यांनी ते आमदार आपले सांभाळलेले आहेत. तुम्हाला मंत्रीपद नाही ना तुम्हाला हे घ्या, तुम्हाला ते नाही ना ते घ्या. म्हणजे आता जे विद्यमान शिंदे गटाचे जेवढे आमदार आहेत त्या आमदारांना पुन्हा ते तिकीट देणार आहेत. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या वेळेला भावना गवळी किंवा हेमंत पाटील यांचं बोलले त्यांना ते देता आलं नाही तिकीट, मग त्या ते त्यांचा तर आग्रह होता की दिलं पाहिजे, परंतु भारतीय जनता पार्टीचं तर वेगळंच चालू होतं. आता तो विषयच वेगळा आहे. परंतु आता ह्या आमदारांना सांभाळायचं आहे त्यांना की आपल्या एका हाकेपोटी हे लोक भले म्हणजे धाकाने आले असतील, त्यांच्या फायलिंगची भीती दाखवली असेल, ईडीची भीती, सीबीआय, I T, income टॅक्सची भीती दाखवली असेल किंवा काय जे जे काय झालं असेल, परंतु ते आपल्या बरोबर आले आणि टिकले, हे जास्त महत्वाचं आहे. मग आता त्यांना पुन्हा उभं करायचं आहे. मग आता एकनाथ शिंदे यांची जी काही रसद आहे, म्हणजे आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून असा आरोप झालेला आहे, काय आरोप झालेला आहे की चार हजार कोटी रुपये काढून ठेवलेले आहेत आता विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी. म्हणजे ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बॅगा घेऊन फिरतात असं देखील शिवसेनेचे प्रवक्ते धडाडीचे रोखठोक संजय राऊत यांनी तो देखील आरोप केला होता. म्हणजे हे सगळं आहे. तर आता एकनाथ शिंदे काय की सगळं सामदंड भेद सगळं म्हणजे सगळ्या प्रकार सगळं हे कुरुक्षेत्रावर सगळं सगळं कसं युद्धात राजकारणात सगळं क्षम्य असतं अशा पद्धतीने ते आता उतरणार आहे.
मग ते आपले जास्तीत जास्त आमदार ते निवडून आणतील. आता भारतीय जनता पार्टी त्यांना किती जागा देत आहे, काय होतंय हे अजून स्पष्ट व्हायचंय. त्याच्यानंतर ते आपले जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचा ते प्रयत्न करतील. त्यांना किती यश मिळतं आणि उद्धव ठाकरे यांना किती यश मिळतं हे निकालानंतरच अर्थात कळणार. तर शिवसेना हे नाव जे आहे, चार अक्षरी जे नाव की जे महाराष्ट्राची छाती अभिमानाने फुलते असं जे बोललं जातं, त्या मावळ्या मावळ्यांमध्ये आता सगळी जी काही लढत आहे ती विधानसभेमध्ये खरी ती दिसून येणार आहे. आणि नेमकं कोण मुख्यमंत्री होत आहे याची देखील पूर्ण महा महाराष्ट्राला नाही पूर्ण भारताला त्याची उत्सुकता होती. आणि या गोष्टीवर सगळं शिवसेनेचं पुढचं नाव सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. आता सुप्रीम कोर्टाने पाच पन्नास वर्षांनी निकाल द्यावा वगैरे असं उद्धव ठाकरे बोलायला लागलेले आहेत. त्यांनी ते स्वीकारून टाकलेले की मशाल हेच आपलं चिन्ह आणि याच्यावरच आपल्याला लढवायचे. तर आता बघू की आता त्याचं पुढं काय होतं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.